सर्व संचालक मंडळाचे सदस्य या ठिकाणी येऊन कुणबी समाजोन्नती संघ शहापूर सुद्धा आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. आपण सर्व ओबीसी आहोत, त्यामुळे मी आपल्याला धन्यवाद म्हणणार नाही.
काशीनाथजी तिवरे, त्याच्यानंतर मनोजजी विषय यांनी विविध प्रश्नाबाबत या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मला एकच सांगायचं आहे की शैक्षणिक संस्थेमध्ये मी काम करतो आणि त्या ठिकाणी एक म्हणजे स्लो पॉयझनिंग पद्धतीने एक काम त्या ठिकाणी केलं जात आहे. बघा, आपल्या कॉलेजमध्ये आपण 1 रुपयाने आपण ऍडमिशन देतो जे विद्यार्थी गरीब आहेत अशा विद्यार्थ्यांना. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये केंद्र शासनाकडनं शिष्यवृत्ती 550 कोटीची मिळत होती आणि त्या 550 कोटीच्या माध्यमातून 1000 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सवलतीने शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध होत होतं. परंतु ती शिष्यवृत्ती 550 कोटीवरून 55 कोटीमध्ये करण्यात आली आणि त्याच्यामुळे 100च लोकांना आपण ही शैक्षणिक सुविधा देऊ शकतो. आणि हे जे शैक्षणिक सुविधा मिळत होती ती सर्व ओबीसी बांधवांनाच मिळत होती, ती सुद्धा या ठिकाणी कमी करण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, आर्थिक क्षेत्र असो, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे स्लो पॉयझनिंग करून त्यांच्या सवलती रद्द करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. त्याच्यामुळे आपल्या सर्व ओबीसी समाजाने एकत्र होऊन याच्या